नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. एक मुद्दा आम्ही सातत्यानं गेली काही वर्ष, म्हणजे अक्षरशः जेव्हापासून आम्ही Analyser चालू केलेलं आहे तेव्हापासून मांडत आहोत की एक टूलकिट आंतरराष्ट्रीय पातळीवरचं काम करत आहोत. प्रत्यक्ष घटना काय घडली काहीही घडो, त्याच्या निमित्तानं सगळा एक गोंधळ निर्माण करायचा, त्याच्या निमित्तानं आमच्या लोकशाही व्यवस्थेवरती अविश्वास कसा निर्माण होईल, म्हणजे देशातल्याही जनतेचा आणि परदेशातल्याही जनतेचा, हे ठरून ठरून केलं जाते. आत्ता हे ताजं उदाहरण तुम्ही बघा. Mumbai उत्तर पूर्व उत्तर पश्चिमची निवडणूक आहे आणि फक्त 58 मतांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा उमेदवार जिंकलेला आहे आणि उबाठा गटाचा उमेदवार हारल्यामुळे त्यांनी जो आकांडो तांडव केलेला आहे त्याच्यातलं हे स्वाभाविक आहे की अतिशय थोड्या मतांना पराभव झालेला आहे. पण हे आम्ही टूलकिट काय म्हणतो आणि त्याचे कसे बळी आहेत, तुम्ही आता हे आत्ता आदित्य ठाकरे यांचं बोलणं ऐका.
उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने CCTV footage द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आलं की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
ऐकलं तुमच्या आता असं लक्षात येईल की इतक्या वेळा म्हणजे 50-50 वेळा सर्वोच्च न्यायालयापर्यंत ही प्रकरणं गेली. वारंवार EVM hack केलं जातं, EVM hack केलं जातं, EVM hack केलं जातं, हे वारंवार सांगितलं गेलं. एकदाही, मी जबाबदारीनं विधान करतोय, एकदाही हे सिद्ध झालेलं नाही की EVM hack होऊ शकतं. पण ठरून ठरून हे का केलं जातं तुम्ही लक्षात घ्या. ते गोबेल्सचा प्रचार म्हणतात ना, गोबेल्स नीती, वारंवार वारंवार खोटं बोलायचं म्हणजे ते कधीतरी का होईना कोणाला खरं वाटू शकतं. आणि ह्याच्यामध्ये मी टूलकिट का म्हणतोय की हे फक्त आदित्य ठाकरे पुरता मुद्दा नाहीये, हा फक्त Mumbai मधल्या एका मतदारसंघातल्या लोकसभा निवडणुकीचा मुद्दा नाहीये. एलॉन मस्कनी ह्याच्यावरती ट्विट केलेलं आहे की AIच्या साह्यानं EVM कसं हॅक केलं जाऊ शकतं आणि त्याला ताबडतोब आपल्या निवडणूक आयोगानं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही मला हे हॅक करून दाखवा. हे नेहमी काय घडतंय माहिती आहे का, सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्याच्या नंतर सुद्धा आणि त्याच्या आधी सुद्धा इलेक्शन कमिशननी सगळ्यांच्या समोर EVM ठेवलं, खुलं आवाहन केलं, जगातल्या कोणीही हे EVM hack करून दाखवावं. आज जो शहाणपणा हे इलॉन मस्क सारखे ट्विट करणार आणि त्याच्या पाठिंबा देणारे सगळे जे बदमाश हरामखोर आहेत ना, हिच्यापैकी कोणीही एकदाही EVM machine प्रत्यक्षात हॅक करून दाखवलेलं नाही. असं असतानाही हे परत केलं जातं.
बरं, हे इथंच थांबत नाही, परत ह्याचं राजकारण कसं केलं जातं तर तुम्हाला आता हे सुषमा अंधारेचं तुम्ही वक्तव्य ऐका. नैतिकतेच्या गोष्टी करायला कोण, की ज्या सुषमा अंधारे की ज्यांनी किती पक्ष बदलले त्यांचं त्यांना सुद्धा एका वाक्यात सांगता येऊ शकणार नाही, अशा हाताच्या बोटावर मोजता येईल पण एवढी संख्या उरली नाही की त्यांनी गट तट आणि पक्ष आणि नेते बदलले. ऐका त्यांचं वक्तव्य.
एवढं सगळं झाल्यानंतरही खरंच वायकर साहेबांना असं वाटत असेल का की आपण जिंकलोय? अंतर्मन जराही खात नसेल का? नाही म्हणजे नीती अनिती, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टींची आम्ही भाजपकडून अपेक्षाच करू नये.
काय सांगावं की कोण बोलतंय, म्हणजे ते काय गाढवापोटी गीतं ऐकणं अशातला प्रकार आहे. नीतीच्या गोष्टी सुषमा अंधारेंनी कराव्यात, एकनिष्ठतेच्या विवेकाच्या गोष्टी सुषमा अंधारेंनी कराव्यात. काय कमाल झाली. जेव्हा 2019ला विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला जनतेने संदेश जनादेश जो दिलेला होता की भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन करण्याचा, तो तुम्ही तोडून महाविकास आघाडीबरोबर संसार थाटला. हे सगळं झाल्याच्या नंतर त्या शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या नेत्या तथाकथित ज्या काही आहेत त्या सगळ्या सुषमा अंधारे त्या असं म्हणतात की नैतिकता काय येते तुम्हाला. तेव्हा ते आपल्या महाभारतातलं अतिशय लोकप्रिय असं वाक्य ना, राधा सुद्धा तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म. तुम्हाला 2019 असलेला जो जनादेश आहे तो डावलताना तुमचा विवेक कुठे गेला होता? तुमचा जो काही सगळा नैतिकतेचा टेंबा होता तो गेला कुठे होता तेव्हा? तुम्ही जे आता म्हणाला जेव्हा की त्या सगळ्या वैध प्रक्रियेतून 58 मतांना होईना तो खासदार जिंकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही निवडणूक झाली प्रत्यक्षात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि विरोधामध्ये एकनाथ शिंदे गट, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे गट मतांच्या दृष्टीनं सरस ठरला, यांची ठसठस अजून संपायलाच तयार नाही. ह्यांना जे वारंवार वाटत होतं की तेव्हा त्यांचा समूळ आपण नाश करूत आणि गद्दार आणि खोकेन 50 खोकेन एकदम ओके वगैरे सगळं करून सुद्धा त्यांचे 7 खासदार निवडून आलेले आहेत. तुम्हाला एवढं आंतरराष्ट्रीय टूलकिट तुमच्या हातामध्ये होतं, केवळ महाराष्ट्रच नाही भारतभरामध्ये 233 जागी हे तुमचं टूलकिट चालू शकलं. इतकं करूनही तुम्ही त्या भाजपला सत्तेवरून खाली खेचू नाही शकले, ती गोष्ट वेगळी. याचं उत्तर द्यावं सुषमा अंधारेंनी आणि आदित्य ठाकरेंनी. इतकं तुमच्या हातानं असताना सुद्धा तुमचे 9 खासदार निवडून आलेत. आणि आम्ही आधी व्हिडिओ केला तसं ह्यांना सन्मान मिळाला ना, त्या ठिकाणी 23 जागा लढवायला मिळून 18 जागा जिंकत होत्या, तो अपमान होता. केंद्रामध्ये मंत्रीपद भेटत होते, तो अपमान होता. आणि इथे तुम्हाला या महाविकास आघाडीमध्ये 21 जागा प्रचंड लढायला मिळाल्या आणि तुमच्या प्रचंड अशा 9 जागा निवडून आल्या, हा किती मान आहे म्हणजे. आणि हे आता बोलणार की नैतिकता काय अनैतिकता काय.
देवेंद्र फडणवीस यांनी फोन केल्याच्या नंतर फोन न तुम्ही उचलत होते आणि तुम्ही आता नाना पटोलेचे पण फोन उचलत नाहीयेत. किंवा नाना पटोले यांनी फोन केल्याच्या नंतर तुमचा जो काही PA तिथं बसलेला जो माणूस आहे तो म्हणतो साहेब तयार होत आहेत. शिवसेना नेमकी कशासाठी तयार होते ह्याचा खुलासा आधी सुषमा अंधारेनं आणि आदित्य ठाकरेंनी करावा. तयारी कशाची चालू आहे? इंडिया आघाडीनं जी 1 तारखेला 1 जूनला बैठक बोलवली होती निकालाच्या पूर्वी, त्या ठिकाणी तुम्ही अनुपस्थित राहिला, ते कशाची तयारी चालू होती याचं उत्तर द्यावं. आज तुम्ही न्यायालयामध्ये तुम्ही खरं तर पुनर् काय म्हणता येईल मोजणी किंवा ह्याच्या बाबतीतले अर्ध करणे मी समजू शकतो. परत परत EVM वरती हा आरोप का केला जातो? आणि हे आमच्या विरुद्ध जे चावचाव करतात, खाली कॉमेंट करतात घाणेरड्या, आम्हाला भाजपचे चमचे म्हणतात, त्यांना मी विचारू इच्छितो, निकालाच्या आधीच आम्ही स्पष्टपणे असं जाहीर केलं होतं की जो कुठला निकाल लागेल आम्ही लोकशाही जिंकली म्हणून सगळ्यात पहिल्यांदा त्याचं स्वागत करू. नंबर 2ची गोष्ट, निकाल कुठलाही लागो आम्ही EVMचं खुल्या मनानं स्वीकार करतो आहोत. EVMला कुठलंही त्याच्यावरती दोषारोप ठेवणार नाही असं आम्ही निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या आधी सांगितलेलं, मतमोजणीच्या आधी सांगितलेलं. यांची बदमाशी अशी आहे की जोपर्यंत हे स्वतः निवडून येतात तोपर्यंत EVM चांगलं चालू असतं. बाकीच्या EVM तर सोडून द्या, आम्ही तर तो आरोप करत नाही, पण प्रत्येक ठिकाणी जातीय तुम्ही पूर्णपणे डोकं भडकून टाकलं, विष लोकांच्या मनामध्ये पेरलं, त्यांचे मेंदू हॅक केले, धर्माच्या आधारावरती तुम्ही केलं, दलितांना संविधान बदलू म्हणून हॅक केलं आणि असं करून त्यांची मतं घेतलेली आहेत. कितीतरी मतदारसंघावरती पूर्णच्या पूर्ण एक गठ्ठा मतं दुसरीकडे गेलेली आहेत. हे कशाचं द्योतक आहे? EVM जाऊ द्यावं, आम्ही तर EVMच्या बाजूने आहोत. तुम्ही मेंदू हॅक केलेले आहेत आणि ह्याचा एक परिणाम आता होऊ शकतो की हे एकदा घडू शकतं. तुम्ही काही लोकांना काही काळ मूर्ख बनू शकता, पण सगळ्या लोकांना सगळ्या काळ मूर्ख बनू शकत नाही. एक प्रतिक्रिया, एक घटना घडू शकली, त्याच्यामुळे लोकांचा राग वरती आला आणि त्या निमित्तानं जाती पातळीवरती जाऊन आणि धार्मिक पातळीवरती जाऊन किंवा दलितांच्या प्रश्नाच्या मुद्द्यावर जाऊन तुम्ही मतदान फिरू शकलात, एकदा होऊ शकेल. पुढची आत्ता निवडणूक तोंडावरती आहे, विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. सुषमा अंधारेंनी निदान नैतिकतेचा मुद्दा उपस्थित करताना ह्याचं तरी उत्तर द्यावं की तुम्ही स्वतः आधी काय काय बोललेला त्यांच्याबद्दल, तुम्ही कुणाबद्दल काय बोलत होता आणि तुम्ही कुणाबद्दल आता काय बोलायला लागलात ह्याचं एक तरी साधं कोणीही त्यांची क्लिप काढा जुनी. सुषमा अंधारेची कुठलीही जुनी क्लिप शोधून काढा आणि आताच्या क्लिप तुम्ही ताडून पहा. आदित्य ठाकरे आज जे बडबड करायला लागलेत, ज्या पद्धतीने सांगायला लागलेत, ते EVM बाजूला मोबाईल कसा ठेवला होता आणि ते CCTV द्यायला, अरे CCTVची तुमचा तिथं प्रतिनिधी बसलेला आहे ना, प्रत्येक बूथवरती प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी बसण्याचं पूर्णपणे त्यांना परवानगी दिलेली असते.
CCTV तर आपण नंतर बघूत काय ते, प्रत्यक्ष त्या ठिकाणी तुमचा काय म्हणता येईल तो प्रतिनिधी बसलेला आहे ना. जसं प्रत्येक ठिकाणचं मतदान 17C form मधलं त्याचा जो गोंधळ ह्या लोकांनी हरामखोरपणा बदमाशी करून आधी केला होता, हे सगळं बघा, हे सगळे जे लिब्रांडू पत्रकार आहेत मतदानाच्या आधी जे जे काही बोलत होते ते पूर्णपणे पलटले. आता त्यांनी ते 17C फॉर्मचा उल्लेख केला नाही, आता तेव्हा झालेलं मतदान वाढलेलं मतदान, कारण की हे जिंकलेले आहेत. ज्या चंद्रपूर मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या बदमाश हरामखोरांनी बोंब केली होती त्या ठिकाणी काँग्रेस जिंकलेली आहे. मग यांच्याच म्हणण्याप्रमाणे तिथली निवडणूक रद्द करावी का याचं उत्तर द्यावं. हे म्हणलं ना की हे इतके बदमाश आहेत, बौद्धिक बाकीचं तर चालूच असतो भ्रष्टाचार सगळा, त्याच्यामध्ये तर काँग्रेसींचा कोणी हात धरू शकत नाही, पण जो बौद्धिक भ्रष्टाचार ह्या लोकांनी पसरवलेला आहे त्याचे विरुद्धचे त्याचे पुरावे हे स्वतः देतात. या सगळ्यांनी चंद्रपूरमध्ये 8% मतदान वाढलं म्हणून जे सांगून बोंब केली होती, मग त्या ठिकाणी तुमचा उमेदवार लाखभरापेक्षा जास्त फरकानं जिंकला कसं काय? तुम्हीच सांगायचं उत्तर द्या. आता आदित्य ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं जे वरती तोंड करून आज विचारायला आलेत. सुषमा अंधारेंनी याच्यामध्ये नेमकी नैतिकता काय ते आम्हाला शोधून दाखवावी. आज ज्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणजे त्यांना जे काही चांगलं यश निवडणुकीमध्ये लाभलेलं आहे तेही त्यांना पचत नाहीये. आपल्याकडे एक अतिशय घाणेरडी म्हण आहे, इरसाल म्हणे ग्रामीण भागात, की कुत्र्याला खीर पचत नाही, तशातला प्रकार आहे की यांची लायकीच नाहीये. यांना हा विजय अनुमान धपक्याने मिळालेला आहे. आम्ही परत आरोप करतो, संपूर्ण भारतामध्ये काँग्रेसच्या विजयाचं विश्लेषण केल्यावर लक्षात येतं की ठराविक पॉकेट्समध्ये जातीय आणि धार्मिक तुम्ही आणि दलितांच्या बाबतीमध्ये ह्या तीन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत, त्याच्यामुळे त्या आधारावरती काही ठिकाणची मतं तुम्ही पूर्णपणे एका बाजूला घेतली, नेली, कलंडली ती पूर्णपणे. पुढच्या निवडणुकीमध्ये हा विजय असा टिकू शकत नाही, कारण की तो निर्भेळपणे संवैधानिक पद्धतीनंच मिळवलेला नाहीये. मुळात पहिली गोष्ट म्हणजे आज जे नैतिकतेच्या गोष्टी करायला लागलेत, आज जे पुन्हा EVM वरती आरोप करायला लागलेत, हे परत त्याच पद्धतीनं तेच टूलकिट चालवत आहेत, हे आम्ही वारंवार सांगत आहोत. इथेच थांबूयात. धन्यवाद.